नाही, मी आता इथून कुठेही जाणार नाही, राधाने हॉलमध्येच आपल्या सासूबाईंवर जोरात ओरडत सांगितलं. त्या आवाजाने सगळ्या पाहुण्यांचे लक्ष राधा आणि तिच्या सासूबाईंकडे वेधले गेले. तरीसुद्धा राधाचा राग शांत होत नव्हता. मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं की मोठ्या दिरांसाठी नाश्ता आणि जेवण तयार करूनच मी लग्नाला येते. परत मी घरी जाणार नाही. पण तुम्हीच नको म्हणलात. आता मात्र मी इथून कुठेही हलणार नाही. हे बोलून राधा पाहुण्यांच्या नजरेतून निघून जेवणासाठी पुढे गेली आणि जेवायला बसली. तिच्या सासूबाई गप्पच बसून राहिल्या. आता त्या लग्नात फक्त राधाच्या उद्धट वागणुकीची चर्चा सुरू होती. छोटी सून असून सासूबाईंचा सन्मान करत नाही. एवढ्या लोकांसमोर सासूबाईंवर ओरडत होती. जर दिरासाठी एक वेळचं जेवण केलं असतं तर काय बिघडलं असतं? बिचाऱ्या सासूबाईंचं तर सुनांसमोर काहीच चालत नाही. आता मुलंसुद्धा त्यांच्या बायकोचं ऐकतात. पण राधा याकडे पूर्ण दुर्लक्ष करून चुलत भावाच्या लग्नाचा आनंद लुटत होती. लोक काय बोलतात याचा तिला काहीच फरक पडत नव्हता. दुसऱ्या बाजूला तिच्या सासूबाई त्यांच्या वयाच्या स्त्रियांमध्ये बसून आपलं रडगाणं गात होत्या. मी एवढं काय सांगितलं तिला, मोठी सून माहेरी गेलीये, मोठा मुलगा बाहेरचं जेवण खात नाही, त्याच्यासाठी एक भाकरी बनवायला गेली असती तर तिचं काय बिघडलं असतं? घर तसंही फार लांब नाही, मी स्वतः गेले असते. पण मुलीकडची मंडळी माझी नातेवाईक आहेत आणि गुडघ्याचं दुखणं वाढलंय, अशात येणं जाणं होत नाही. बिचाऱ्या माझ्या मुलाला आता सकाळचं शिळं खाऊन दिवस काढावा लागेल. त्या हताशपणे म्हणत होत्या. हे काही पहिल्यांदाच घडत नव्हतं. राधाच्या सासूबाई तिला नेहमीच नाव ठेवायच्या. त्यांना ही सवयच होती. आता मात्र राधा त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हती. पण राधाने नेहमीपासून अशी नव्हती. राधाच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती. तिचे 2 गोंडस मुलं आहेत. जेव्हा ती नववधू म्हणून या मोठ्या कुटुंबात आली तेव्हा ती खूपच शांत होती. सासू सासरे, मोठे दीर, जाऊबाई, त्यांची मुलं, 2 नंदा आणि तिच्या नवऱ्यासह एवढ्या मोठ्या कुटुंबात ती पहिल्यांदा राहू लागली. ती कधी डोक्यावरचा पदरही सरकू देत नव्हती. एके दिवशी तिच्या नवऱ्याला परदेशी नोकरीची संधी मिळाली. घरातल्यांनी सल्ला दिला, अशी सुवर्ण संधी पुन्हा मिळणार नाही, तुला ही नोकरी करायला हवी. 6 महिन्यांची गर्भवती असलेल्या राधाला सोडून तिचा नवरा परदेशी गेला. राधा मात्र गर्भवती असूनही घरातील सगळ्यांचं काम करत राहिली.
ती सासू सासऱ्यांपासून दीर, जाऊबाई आणि त्यांच्या मुलापर्यंत सगळ्यांची काळजी घेत होती. ती असल्यावर सासूबाई आणि जाऊबाई स्वयंपाकघरात पाय ठेवत नव्हत्या. जाऊबाईच्या मनात आलं की ती नेहमीच आपल्या माहेरी जात असे. नातेवाईकांच्या घरी जाणार, नाहीतर बाहेर फिरायला जाणं हे तिचं नेहमीच चालू राहायचं. आणि मग अशा वेळी तिच्या दोन्ही मुलांना सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी राधावर यायची. मुलांची शाळा असल्यामुळे जाऊबाई त्यांना प्रत्येक वेळी आपल्याबरोबर घेऊन जाऊ शकत नव्हत्या. पण जेव्हा राधाने माहेरी किंवा बाहेर कुठं जाण्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या बोलण्याकडं नेहमी दुर्लक्ष केलं जात असे. आता राधाला 7वा महिना सुरू होता. तिचं डोहाळे जेवण करण्याची तयारी सुरू होती. पण डोहाळे जेवणाची तयारीसुद्धा तिच्या सासूबाईंनी राधाकडूनच करून घेतली. जाऊबाई नातेवाईकांकडे जाण्यात इतक्या व्यस्त होत्या की त्यांना या गोष्टीसाठी वेळच नव्हता. नंदा माहेरी आल्यावर सुद्धा राधाची मदत करण्याऐवजी नणंद फक्त हुकूम सोडत होती. तरीही राधा काहीही न बोलता गप्पच सगळं काम करत राहिली. डोहाळे जेवणाच्या दिवशी संपूर्ण स्वयंपाक राधानेच केला, कारण कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी जाऊबाई आणि सासूबाई दोघींची तब्येत अचानक बिघडली होती. पण आश्चर्य म्हणजे डोहाळे जेवण सुरू होताच दोघीही ठणठणीत झाल्या. डोहाळे जेवणानंतर राधा आपल्या माहेरी आली. माहेरी येताच तिने एका मोकळ्या श्वासाने सुटकेचा अनुभव घेतला. आपल्या माहेरच्या मायेने भरलेल्या वातावरणात तिला मन शांती लाभली. या सगळ्या गोष्टींबद्दल तिने आपल्या नवऱ्याला सांगितलं. त्यावर तिचा नवरा म्हणाला, बाळाचा जन्म झाल्यानंतर जेव्हा मी परत येईल तेव्हा आई आणि वहिनीशी बोलून घेतो. हे ऐकून राधा गप्प बसली. जेव्हा राधा सासरी फोन करत असे तेव्हा सासूबाई आणि जाऊबाईंचं सतत वादावाद सुरू असायचा. कधी घरातल्या कामावरून तर कधी स्वयंपाकावरून. प्रत्येक गोष्टीबद्दल त्या दोघी आपापलं म्हणणं राधाला सांगत. राधा थक्क झाली होती, कारण तिच्या सासूबाई तिच्यासमोर नेहमीच जाऊबाईंचं कौतुक करत असत. माझी मोठी सून किती कामसू आहे, ती एकटी 25 लोकांना सहज सांभाळते. पण आता परिस्थिती वेगळी का दिसत होती? थोड्या दिवसात राधाची डिलिव्हरी झाली. तिने एका सुंदर मुलीला जन्म दिला. राधाच्या सासूबाई, जाऊबाई, दीर, त्यांची मुलं सगळे एकामागोमाग राधा आणि बाळाला बघायला आले.
एके दिवशी सासूबाई बाळाला पाहायचं निमित्त करून राधाच्या माहेरी आल्या आणि तिच्या आईवडिलांना म्हणाल्या, आता बाळ आणि बाळाची आई दोघीही बऱ्या झाल्या आहेत. बाळाला 1.25 महिना झाला की चांगल्या मुहूर्तावर आम्ही आमच्या सूनबाईला आणि नातीला घेऊन जाणार. तोपर्यंत आमचा छोटा मुलगाही येईल. राधाला माहिती होतं की सासूबाई तिला परत सासरी घेऊन जाण्यासाठी इतकी घाई का करत होत्या. त्या परत सासूगिरी करायला मोकळ्या होतील. हे कर, ते कर, वेळेवर जेवण तयार पाहिजे, सकाळी लवकर घरातली काम आटोपली पाहिजेत, अशा गोष्टी सतत तिच्या कानावर पडत राहतील. सासूबाईंचं नेहमीचंच, आमच्या काळात आम्ही असं करत होतो, मोठी सूनबाई किती काम करते आणि तू तर सर्वात लहान आहेस, तुला सगळ्यांचं ऐकावं लागेल, असं सांगणं चालू होतं. तरीही राधा सासरी जाण्यास तयार झाली, कारण तिला वाटलं नवरा परत आल्यावर सगळं व्यवस्थित होईल, तिला जास्त काम करावं लागणार नाही. पण सगळं करूनही तिचं सासरी काही महत्त्व नव्हतं. सासूबाई, सासरे, नणंद सगळ्यांचं कौतुक फक्त जाऊबाईसाठीच होतं. घरात कोणत्याही कार्यक्रमासाठी स्वयंपाक असो, स्वच्छता असो किंवा कुठलंही मोठं काम असो, राधाला पुढे केलं जात असे. पण लग्न, फंक्शन किंवा सणासुदीला मात्र जाऊबाईचं प्राधान्य होतं. ती पहिल्यांदा जात असे. राधा मात्र कुठेही जायचं असेल तर घरातलं सगळं काम आटपून, सगळ्यांसाठी जेवण बनवून, जबाबदाऱ्या पूर्ण करूनच बाहेर पडत असे. आणि तिच्या जाऊबाईला उशीर झाला तर कोणी विचारायचं नाही. राधाचा नवरा अखेर सुट्टी घेऊन परत आला. पण त्याची काही दिवस मित्रमंडळी आणि नातेवाईकांना भेटण्यात गेले. दिवसभर घरात सगळं फक्त नवऱ्याभोवती फिरत होतं आणि राधा स्वयंपाकघरात राबत होती. मुलीला भूक लागली की किंवा तिची नॅपी बदलायची असेल तेव्हाच मुलगी राधाच्या जवळ दिली जात असे. राधा आणि तिच्या नवऱ्याला फक्त रात्रीच बोलायला वेळ मिळत असे. दिवसभराच्या कंटाळवाण्या कामानंतर राधा रात्री त्याच्यासाठी वेळ काढत होती. ती म्हणाली, तुम्ही बघताय ना, मला दिवसभर कामात गढून जावं लागतं. पाणीसुद्धा कोणी स्वतःच्या हाताने घेत नाही. सगळं करण्यासाठी छोटी सूनबाईच आहे. तुम्ही म्हणाला होतात की सासूबाईंशी बोलाल, मग अजून का बोलत नाही? आईला माझं काहीही महत्त्व नाही. त्यांच्यासाठी मोठ्या वहिनीच सगळं आहेत. मोठ्या वहिनीने एकदासुद्धा आईचं ऐकलं नाही तरी त्यांच्या बाबतीत काहीही बोललं जात नाही. पण माझ्यावर मात्र सारखं तू छोटी सूनबाई आहेस, तुला सगळं करावं लागेल असा राग. तुम्ही काही बोलत का नाही? राधा एका दमात सगळं बोलून गेली.
तिचा नवरा म्हणाला, राधा, मी उद्याच आईशी बोलेन. सांगेन की तुलाही वहिनीसारखंच सन्मान मिळायला पाहिजे, नाहीतर मी तुला माझ्यासोबत घेऊन जाईन. हे ऐकून राधाला खूप छान वाटलं. दुसऱ्या दिवशी मात्र तिचा नवरा सासूबाईंशी काहीच बोलला नाही. राधाने विचारलं तेव्हा तो म्हणाला, आईचा मूड चांगला असेल तेव्हा बोलेन. त्याने विषय टाळला. 2-3 वेळा दबक्या आवाजात बोलण्याचा प्रयत्न केला, पण सासूबाईंचं उत्तर आलं, तू इथे नसताना तुझ्या बायकोला आम्ही किती चांगल्या प्रकारे सांभाळलं हे तुला माहिती आहे का? तरीही तिने तुझे कान भरले का? हे ऐकून तिचा नवरा आणखीनच गप्प झाला. त्याचा दबलेला आवाज पूर्ण थांबला. सुट्ट्या संपल्या आणि तो पुन्हा परदेशी निघून गेला. आता हेच नेहमीचंच झालं होतं. राधाला घरात नोकराणीसारखी वागणूक मिळत होती. तिला माणूस म्हणून किंमत दिली जात नव्हती. नवरा वर्षातून एकदाच येत असे आणि पुन्हा तोच दिनक्रम सुरू होत असे. एकदा नवऱ्याला राधा म्हणाली, तुम्ही ही नोकरी सोडून द्या आणि इथेच राहून काहीतरी करा. आपण एकत्र राहू. पण परदेशातील मोठ्या पगाराचं आकर्षण आणि आईवडिलांच्या आज्ञेचं पालन करणे त्याला अधिक महत्त्वाचं वाटत होतं. यामुळे राधा आता फक्त सासरच्याच नाही तर नवऱ्याविषयी सुद्धा नाराज होऊ लागली. तरीही नवरा तिचा राग शांत करण्याचा प्रयत्न करत असे. जेव्हा राधा दुसऱ्यांदा गरोदर राहिली तेव्हा तिने माहेरी जाण्याचा आग्रह धरला, पण तिचं ऐकायला घरात कोणीच तयार नव्हतं. पहिल्यांदा गरोदर असताना तिने जे सोसलं होतं त्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. यावेळी मात्र तिने पक्कं ठरवलं की गरोदरपणातले शेवटचे 3 महिने ती माहेरीच राहील आणि बाळाला काही महिने झाल्यानंतरच परत येईल. तिने सासूबाई आणि जाऊबाईंना याबाबत सांगितलं तेव्हा त्या भडकल्या, पण राधाने गप्प बसणं टाळलं. ती ठामपणे म्हणाली, आई, तुम्ही वहिनींना असं काही सांगत नाही. मी तर पहिल्यांदाच काही मागत आहे. मग मला का नाही परवानगी? हे तिच्या सासरच्या समोर बोलण्याचं पहिलंच निमित्त होतं. तिच्या समस्या समजून घेणारं कोणीच नव्हतं आणि तिला सगळ्यांनी गृहीत धरलं होतं. घरात कोणत्याही परिस्थितीत, थंडी असो, उन्हाळा असो किंवा पाऊस, कामाचं ओझं फक्त राधावरच होतं. ती घरातली छोटी सूनबाई असल्याने तिला बोलण्याचा अधिकार नव्हता. मात्र यावेळी राधाने ठरवलं की ती आता सहन करणार नाही.
माहेरी गेल्यावर तिने नवऱ्याला स्पष्ट सांगितलं, मी मुलांना घेऊन तेव्हाच परत येईल जेव्हा तुम्ही इथेच नोकरी स्वीकाराल आणि माझी बाजू घ्याल. नवऱ्यालाही हे तिचं बोलणं ऐकावं लागलं. दुसऱ्यांदा तिला मुलगा झाला. राधाच्या सासूबाई आणि घरातले लोक मुलाला पाहायला आले, पण परत त्यांनी तिला लवकर परत येण्यासाठी आग्रह केला. पण यावेळी राधा ठाम होती. तिने स्पष्ट सांगितलं, मी बाळ थोडं मोठं झाल्यावरच परत येईल. सासूबाईंनी पुन्हा बोलणं सुरू केलं, पण राधाने त्यांना मध्येच थांबवलं. सासूबाई राधाची निंदा करण्यासाठी बाहेर बोलू लागल्या. सुरुवातीला राधाला वाईट वाटलं, पण नंतर तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. एकदा सासूबाईंना तिने स्पष्ट विचारलं, तुम्ही वहिनींना कधीच असं काही बोलत नाही. त्या तुमचं ऐकत नाहीत तरीही त्यांचं सगळं चालतं. मग मी माझ्या मनाने वागले तर मीच का वाईट ठरते? घरातले सगळे तिला खलनायिका ठरू लागले. तिच्या नवऱ्यावरही आरोप झाले की तो फक्त बायकोच्या मुठीत आहे. पण यामुळे राधा फारशी त्रासली नाही. नवऱ्याला त्याच्या शहरात चांगली नोकरी मिळाली आणि आता राधाही आपल्या जाऊबाईसारखी स्वतःच्या मनाचं करू लागली. घरकामासाठी तिने नोकर ठेवला. कोणी काही बोललं की ती ठामपणे म्हणायची, तुम्ही मला अगोदरच सगळ्या जगासमोर वाईट ठरवलं आहे, मग आता अजून बोला. राधाला आता समजलं होतं की जर आपण स्वतःसाठी आवाज उठवला नाही तर आपल्यासाठी कोणीच बोलणार नाही. स्वतःची किंमत ठेवली तरच दुसरे आपल्याला किंमत देतील. सासूबाई आणि जाऊबाईंनाही एक धडा मिळाला. चांगल्या माणसांच्या चांगुलपणाचा इतका गैरफायदा घेऊ नये की तो वाईट होण्यास भाग पडला जाईल. राधाने स्वतःला बदललं, परिस्थितीला तोंड दिलं आणि आयुष्याचा मार्ग स्वतः निवडला. आता ती स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून आनंदाने जगू लागली. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.